मित्र हो नमस्कार, मी अजिंक्य धुरगुडे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनल शब्दसाधक अजिंक्य धुरगुडेमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, गेल्या दोन तीन दिवसापूर्वी महाराष्ट्र सी ई टीचा आणि त्याच्या आधी नीटचा रिझल्ट लागला. या रिझल्टवरती percentile आलेले आहेत आणि भरपूर लोकांचा हा संभ्रम होतोय की percentile आणि percentage एकच आहेत. मात्र यामध्ये खूप मोठा फरक आहे आणि तोच फरक या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, percentage म्हणजे टक्केवारी. जर तुम्हाला दोनशे पैकी एकशे साठ गुण मिळाले तर तुम्हाला ऐंशी टक्के गुण मिळाले असा त्याचा अर्थ होतो. मात्र percentile म्हणजे एक लाख विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली आणि तुम्हाला जर ब्याण्णव percentile मिळाले, याचा अर्थ ब्याण्णव हजार विद्यार्थ्यांपेक्षा तुमची कामगिरी उत्तम आहे आणि पहिल्या आठ हजार विद्यार्थ्यांमध्ये तुमचा नंबर लागतोय असा त्याचा अर्थ होतो. तर मित्रांनो, यामध्ये असलेला फरक आपण उदाहरणाच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, नीटमध्ये all India rank one Mahesh Kumar या विद्यार्थ्याला मिळाला आणि त्याला सातशे वीस पैकी सहाशे शहाऐंशी गुण मिळाले आणि त्याचे percentile आहेत नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव. मित्रांनो, जर आपण percentageचा विचार केला, टक्क्यांचा विचार केला तर त्याचे टक्के पंच्याण्णव टक्के व्हायला पाहिजेत, मात्र त्याचे percentile आहेत नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव, म्हणजेच ही परीक्षा देणाऱ्या बाकी सर्व विद्यार्थ्यांपेक्षा याची कामगिरी सरस आहे, म्हणजेच त्याचा रँक वन आहे असा त्याचा अर्थ होतो. म्हणूनच percentage आणि percentile या दोन वेगळ्या गोष्टी आहेत आणि त्याच्यामध्ये आपण गल्लत करता कामा नये. तर मित्रांनो, हा माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.